नमस्कार, मी आर जे कलाकार श्रुती आणि ninety three point five Red F M ह्या चॅनलवर तुम्ही मला रोज ऐकता अख्ख्या महाराष्ट्रात अकरा ते दोन ह्या वेळेमध्ये. लाईट्स कॅमेरा ॲक्शन नावाने माझा शो असतो. मुंबईत आमचं सिस्टर चॅनल आहे Magic one O six point four F M, तिथे देखील तुम्ही माझा हा कार्यक्रम ऐकत असता. खरं तर आम्हा रेडिओ जॉकीजना असं प्रत्यक्षात व्हिडिओ फॉर्ममध्ये येणं फार नशिबी आमच्या नसतं, पण आजकाल सोशल साईटशिवाय पर्याय नाही, त्यामुळे सोशल साईटमुळे आता लोकांपर्यंत आम्ही पोचतोय. आणि तेव्हा जेव्हा you know आता सतरा वर्ष ह्या फील्डमध्ये मी आहे आणि आता पत्रकारांशी पण माझी म्हणजे इतकी छान मैत्री आहे, मला वाटतं एक्सटेंडेड फॅमिली मेंबर असं मी म्हणू शकते त्या सगळ्यांनाच. आता सुभाष सरांचा वाढदिवस, सुभाष सर देखील ह्या गेले कित्येक वर्षात चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत, तरी देखील गेले कित्येक वर्ष मी त्यांना प्रेस कॉन्फरन्समध्ये भेटते आणि आज त्यांच्या हातून आज जेव्हा म्युझिक लॉन्च होता तेव्हा कुठेतरी आपल्याच फॅमिली मेंबरचा गौरव होतोय अशी मला भावना मनात जागरूक झाली आणि खूप छान वाटलं. आणि बाकी मला वाटतं की जेव्हा जेव्हा अँकरिंगची संधी येते तेव्हा तेव्हा आम्ही ती कधीच दवडू देत नाही, आम्ही गमवत नाही ती, कारण की तो आमचा फोर्टे आहे. ते बोलायचे पैसे मिळतात आम्हाला, सो <laughs> जोकचं पार्ट, पण बोलायला जेव्हा आवडतं.
मग येरे येरे रे पैसा.
हां, आणि त्यात येरे रे पैसा तीन सिनेमा जो आहे त्याच्या फिल्मचा इंटरव्ह्यू जो आहे त्यासाठी म्हणून, त्याच्या अँकरिंगसाठी म्हणून जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा तर मला अजूनच आनंद झाला. इतर वेळी आम्ही क्वेश्चन विचारतच असतो, कलाकारांचे इंटरव्ह्यूज करत असतो, पण जेव्हा ह्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या असंख्य पत्रकारांशी आणि मीडियात लोकां मीडियातल्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी भेट होते तेव्हा अजून छान वाटतं. सो बाकी बाकी मला वाटतं की अँकरिंग हा आमचा फोर्टे असल्यामुळे आम्ही आम्ही तशा तशा तयारीत असतोच. कुठल्याही कार्यक्रमाचं जेव्हा अँकरिंग करायची वेळ असते तेव्हा अर्थात कलाकार कोण आहेत, दिग्दर्शक कोण आहेत, निर्माते कोण आहेत, त्यांनी पूर्वी काय केलं आहे, का हा सिनेमा चालू शकतो, किंवा त्यांचं जे स्ट्रॅटजी आहे टू लॉन्च the song, किंवा त्यां त्यांचा जो कार्यक्रम ते ज्या पद्धतीने पोचवतात त्याचा सखोल अभ्यास करून मग तुम्ही स्टेजवर यायला हवा.
म्हणजे तुम्ही M P S C U P S सीपेक्षा जास्त अभ्यास म्हणावा लागेल याला, कारण हे एक प्रकारचा अभ्यासच होतोय तुमच्याकडे.
<laughs> पण मला वाटतं कारण इतके वर्ष आपण त्यांना फक्त कलाकार म्हणून नाही तर एक मित्रमैत्रिणी म्हणून पण माझं एक छान नातं आहे त्यांच्याशी, त्यामुळे कदाचित त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक किंवा एक त्याचा अभ्यास आपोआप होत गेला आणि म्हणून कदाचित ती सहजता बोलण्यामध्ये येत असावी की अरे ह्यांनी हेही केलं तेही केलं. आणि सतत मराठी सिनेमे बघणं आणि त्यातल्या कलाकारांशी गप्पा मारणं हे मला फार आवडतं, सो म्हणून कदाचित हे जमत असावं. आणि तुमच्यामुळे, तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांमुळे आम्ही क परत you know सगळ्यांपर्यंत पोहोचतो. तुम
प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही येरे रे पैसाबद्दल?
मला वाटतं देवाकडे असा कुठलाच माणूस नसेल की ही प्रार्थना करत नसेल की पैसा नको येऊ, पैसा येत असं आपण म्हणतो, येरे येरे पैसा आपण सगळेच म्हणतो आणि येरे रे पैसा तीन जो आहे तो I am sure की जेवढा पहिला सुपरहिट झाला होता, दुसरा सुपरहिट झाला होता, तसाच तिसरा देखील सुपर डुपर हिट होणार आहे. गाणी सुपरहिट आहेत, गाणी ऐकतानाच you know राहवलं जात नव्हतं, इतकं सगळेच थिरकत होते त्याच्यावर. आणि पहिलं गाणं जे आहे ते लॉन्च झालंच, ते जे टायटल ट्रॅक आहे, पण दुसरं गाणं जे आहे, जे ब्रेकअप सॉन्ग आहे, ते तर अजूनच मजेशीर आहे. त्यामुळे मला फार मजा आली आणि मला वाटतं की हा सिनेमा जोरदार चालणार आहे. डोक्याला शॉट नको असेल आणि संध्याकाळचा जरा ताण तणाव जर का दूर करायचा असेल तर दोन तीन तास येऊन बसा आणि सिनेमा मस्त एन्जॉय करा.